घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. बघा, ही गोळ्या तुमचं पित्त असेल आणि पोट डंबारलेलं असेल, पोट नीट साफ होत नसेल, भूक लागत नसेल, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. कारण मी माझ्या स्वतःसाठीच गोळ्या काही वेळा वापरतो, कारण मला रात्री रातभर जागरण होतं आणि अन्नपचन होत नाही, त्याच्यामुळं पोटातली नीट क्रिया होत नाही. तर ही गोळी तुम्हाला जेवणाच्या, बघा गोळ्या इकडल्या बाजून बघा अशा आहेत, आणि जेवणाच्या अगोदर तुम्हाला जेवणाच्या अगोदर एक एक गोळी घ्यायची आणि एक 10 मिनिटांनं जेवण करायचे. असं तुम्हाला जास्त जर त्रास असला तर सकाळी संध्याकाळी मी घेतलेले आहेत, पण जास्त जर त्रास नसला तर तुम्ही एक टाईम घेऊ शकता. तरीही गोळ्या ही औषधी गोळ्या आहेत, तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानं घ्या, कारण हे स्वतः मी वापरल्यात म्हणून मी एक व्हिडिओ बनवतो आहे. कारण आपल्याला कुठल्याही औषधाची माहिती नसते, त्याच पायी आपण डॉक्टरला आधी विचारूनच घेतलेल्या पाहिजेत. मला ही इथल्या डॉक्टरनी एकदा दिल्या होत्या गोळ्या, त्याच्यामुळे मी परत गुण आला मला चांगला त्याचा. आणि हे गोळ्या परत मी आता आणि एकदा आणल्यात की तसाच मला पोटाचा त्रास व्हायला म्हणून. त्याच पायी जेवढ्या माणसांनी व्हिडिओ बघितला आहे तेवढ्या माणसांनी आपल्या आपल्या जबाबदारीवर डॉक्टरला दाखवून गोळ्या घेणे, कारण काही कमी जास्त झालं माणसाला उलटापुलटा झाला त्याचा जबाबदार कोणीही राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन औषधे, माझ्या जीवनातले अनुभव तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळं कुणी गैरसमज करून काही घेऊ नका. कुठलेही औषधं असले तर कुठलाच चॅनल जबाबदारी घेत नसतो. त्याच पायी तुम्ही तुमच्या जबाबदारीनं डॉक्टरच्या विचारानं औषध पाणी पथ्ये करून आपल्या जीवाची काळजी करणे असतं. रामकृष्ण हरी माऊली. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. राम राम.